राधा आणि कृष्ण यांच्याविषयी सर्वत्र बोलले जाते, पण रुक्मिणी आणि कृष्ण यांच्याविषयी फारशी चर्चा मात्र कुठे केली जात नाही. अशाच रुक्मिणीच्या मनाचीही काहीतरी अवस्था असू शकते. हीच अवस्था सांगणारी कवयित्री अरुणा ढेरे यांची रुक्मिणी ही कविता. ती भेटलेली असते आपल्याला आधीच, अनोळखी वाटण्यापूर्वीच ओळखीची झालेली. तो येतो तेव्हा आलेली असते तीही, त्याच्या श्वासाची महक ती, त्याच्या ओढीची थरक ती. ती असते माखून त्याला सर्वभर. तिच्या हृदयाचे ठोके कळतात त्याच्या उडणाऱ्या नाडीवर. त्याच्या रक्ताच्या पेशींवर असते तिच्या असण्याची मोहर. तो घेतो जवळ आपल्याला नव्याच कोमलतेने आणि आपली लहानशी वेणी मोकळी करतो. तेव्हा तेव्हा तो हुंगत असतो तिच्या घनदाट कुरळ्या केसांमधला श्यामल सुगंधी अंधार. त्याच्या चेहऱ्यावरच्या समाधानात आपला पराभव डोळे मिटूनही आपल्याला सहज वाचता येतो. आपल्या केतकी त्वचेवर डोलतो त्याचा सावळा स्पर्श आणि दिसत राहतो आपल्याला तिचाच चेहरा, कृष्ण मेघासारखा तृप्तीनं ओथंबलेला. आपला आपला म्हणत ज्याला विळखा घातला तो पुरुष कळतो आपल्याला आपल्यातून निसटून गेलेला. भेटीपूर्वीच भेटत असते अशी नवऱ्याची सखी नवऱ्यामधून बहुधा आपल्याला. मग फार फार कठीण जाते कृष्णार्पण झालेल्या आपल्या आयुष्याचे निर्माल्य हसतमुखाने उचलायला. मग फार फार कठीण जाते कृष्णार्पण झालेल्या आपल्या आयुष्याचे निर्माल्य हसतमुखाने उचलायला. आपल्या आयुष्याचे निर्माल्य हसतमुखाने उचल.